राज ठाकरे आणि Devendra Fadnavis यांची ही जी भेट आहे काही मिनिटांपूर्वीपासून, म्हणजे 40 मिनिटं झाली असावीत आत्ता या दोघांमध्ये भेट होते आहे. असं अचानक भेट ही पूर्व म्हणजे आधीच नियोजित होती की अचानक ठरलेली ही भेट आहे? नेमकं भेटीसाठी वेळ कोणी मागितलेली आहे हा तर महत्वाचा प्रश्न आहे. ऋत्विक,
हर्षदा, अर्थात मुख्यमंत्र्यांची कुठलीही भेट जी असते ही इतकी तडकाफडकी होत नाही, तेही एका पक्षप्रमुखाबरोबरची भेट म्हणजे निश्चित ती पूर्वनियोजितच असणार. फक्त फरक इतकाच आहे की ती कधी करायची याची वेळ ठरलेली नसावी. ती कदाचित काल रात्री किंवा म्हणजे आयत्या वेळेस अशी ती ठरत नाही, पण आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा याच परिसरात दादर बांद्रे या परिसरात एक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमापूर्वी सकाळी त्यांनी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन ही भेट घेतलेली आहे. अर्थात या भेटीसाठी आपण पाहतोय या भेटीदरम्यान मनसेचे माजी नगरसेवक नेते संदीप देशपांडे उपस्थित आहेत, त्या ठिकाणी माजी आमदार बाळा नांदगावकर उपस्थित आहेत, नितीन सरदेसाई आहेत. त्यामुळे निश्चित ही पूर्वनियोजितच भेट होती असं म्हणायला हरकत नाही. मात्र याचं टायमिंग, ज्याला आपण पॉलिटिकल टायमिंग म्हणतो, हे पॉलिटिकल टायमिंग साधण्याचं काम मला वाटतं आजच्या या भेटीने केलेलं आहे. कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस झाला. या वाढदिवसानिमित्त एक भला मोठा कार्यक्रम सुद्धा काल ठाण्यामध्ये संध्याकाळी ठेवण्यात आलेला होता. यापूर्वी आपण जेव्हा पाहिलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis असताना त्यांनी वर्षा ह्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची वैयक्तिक भेट घेतलेली होती, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. त्याचे फोटो त्यावेळेस त्यांच्या दोघांच्याही कार्यालयातनं त्या ठिकाणी प्रसारित करण्यासाठी देण्यात आलेले होते. अर्थात काल काही फारशा अशा घडामोडी आपल्याला दिसल्या नाहीत. मला वाटतं मुख्यमंत्री होते की नाही मुंबईत मला याची कल्पना नाही, पण अर्थात जर भेट घ्यायचीच असती तर ते घेऊ शकले असते. त्यात आणखीन नवीन गोष्ट जी समोर येते ती अशी आहे की कदाचित येत्या काळात काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसोबतच विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत किंवा त्यासाठी जागा रिक्त आहेत. त्या मला वाटतं एक साधारण महिना दोन महिन्यानंतर त्याच्याही निवडणुका किंवा नियुक्त्या होणार आहेत. आणि आपल्याला जर आठवत असेल हर्षदा, तर राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क या ठिकाणी जेव्हा भाषण केलेलं होतं निवडणुकीपूर्वीचं आणि आपली भूमिका स्पष्ट करण्याचा ज्यावेळेस त्यांचा प्रयत्न होता की नेमकं काय झालं, कशा पद्धतीने झालं, भाजपसोबतच्या गाठीभेटीचं खरं रहस्य काय, अमित शहांची नुकतीच भेट घेऊन ते दिल्लीत आलेले होते, त्या भेटी दरम्यान नेमकी काय चर्चा झाली याबाबतचे सविस्तर खुलासे राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणात केलेले होते. आणि यामध्ये सांगताना त्यांनी हे सांगितलेलं होतं की आम्हाला भाजपने ज्या ठिकाणी ज्या जागा ऑफर केलेल्या होत्या त्या जागांवरती खरं तर आम्ही संतुष्ट नव्हतो, त्याच्यापेक्षा जास्त जागा आम्हाला लढायच्या होत्या आणि अर्थात म्हणून सेना भाजप आणि मनसे युती काही होऊ शकली नाही, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मात्र त्यांनी बिनशर्त पाठिंबा या सभेमध्ये जाहीर केलेला होता. त्याचबरोबर त्यांनी आणखी एका गोष्टीचा उल्लेख केलेला होता, जर तुझ्या लक्षात असेल, ते म्हणाले होते की या बदल्यात विधान परिषदेच्या एक किंवा दोन जागा ज्या आहेत या मनसेला दिल्या जाऊ शकतात, अशा पद्धतीची प्राथमिक चर्चा जी आहे ही झालेली आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, विधान परिषदेच्या निवडणुका किंवा नियुक्त्या होत असताना मला वाटतं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट ही त्या दृष्टीने अत्यंत महत्वाची ठरते, कारण येत्या काळात मनसेमधून या ठिकाणी विधान परिषदेच्या ह्या जागांवरती कोणाची वर्णी लागू शकते का याबाबत आता चर्चेला उधाण आलेलं आहे आणि जी माहिती सूत्रांकडनं मिळते त्या संदर्भात या गोष्टीवरती किंवा या मुद्द्यांवरती त्या ठिकाणी चर्चा दोन्ही प्रमुख नेत्यांमध्ये झालेली असावी. आता मनसेमधनं नेमकं कोण विधान परिषदेवर जाणार, तर अर्थात जे तीन चेहरे आपल्या डोळ्यासमोर येतात हे तीनही चेहरे आजच्या या बैठकीला उपस्थित असताना आपण पाहिले, त्यांचे फोटो प्रसारित झालेले आहेत. मला वाटतं आपण मुंबई तकच्या प्रेक्षकांना सुद्धा ते कदाचित दाखवू शकतो आता. यामध्ये संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि बाळा नांदगावकर तिघही या भेटी दरम्यान उपस्थित आहेत. त्यामुळे अशा ज्या काही वाटाघाटी आहेत, आता ज्यावेळेस शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मनसेनं ठाण्याच्या जागेमधून जेव्हा फॉर्म भरलेला होता, अभिजित पानसे यांनी हा अर्ज भरलेला होता, मनसेने तयारी सुद्धा केलेली होती, परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अर्ज मागे घ्यायची शेवटची तारीख असताना हा अर्ज मागे सुद्धा घेण्यात आलेला होता. यामुळे भाजपमधून असलेले निरंजन डावखरे यांना कुठेतरी यांची वाट जी आहे ही त्या ठिकाणी कठीण होणार होती विधान परिषदेच्या जागेसाठी आणि कुठेतरी त्यांची वाट सुकर करून देण्यासाठी किंवा या ठिकाणी काही राजकीय गणित जुळत नसल्या कारणाने आम्ही माघार घेत आहोत असं त्यावेळेस मनसेनं स्पष्ट केलेलं होतं. परंतु चर्चा त्यावेळेस पासूनच होती की मनसे प्रत्येक वेळेला भाजपला अनुरूप अशी भूमिका का घेते, तर निश्चित मनसेला कुठेतरी भाजपच्या श्रेष्ठींकडनं शब्द दिलेला असावा, कुठेतरी त्यांना अकोमोडेट करण्यासंदर्भात किंवा विधान परिषदेची जागा असेल, वाटाघाटीमध्ये जरी जमलं नाही तरी सत्तेचा सहभाग त्या ठिकाणी त्यांना मिळेल याची खात्री मनसेला असावी. आणि म्हणून आपण पाहतो स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, मंत्री चंद्रकांत पाटील असतील, असे वेगवेगळे नेते भाजपचे हे राज ठाकरे, आशिष शेलार असतील मुंबई अध्यक्ष, हे राज ठाकरेंच्या अधूनमधून भेट घेत असतात. त्यांच्याबरोबर कुठेतरी राजकीय सौहार्दाचे संबंध हे भाजपचे असल्याचं वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आता नेमकं या भेटी दरम्यान विधान परिषदेच्या जागेवरच चर्चा झाली का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि आपल्याला जर आठवत असेल तर स्वतः अमित ठाकरे सुद्धा म्हणाले होते त्यावेळेस ते निवडणूक लढत होते की या निवडणुकीनंतर एक गोष्ट मात्र निश्चित आम्ही तुम्हाला सांगू शकतो, कोणीही पराभूत हो, कोणीही जिंकू, कोणीही हारो, मात्र मनसे जे आहे हा सत्तेत सहभागी होणारा पक्ष असेल. आमचे कितीही आमदार येऊ किंवा न येऊ, परंतु मनसे जो आहे हा सत्तेत सहभागी होणार आहे अशी संकेत निवडणुकीपूर्वीच मनसेनं मनसेच्या अनेक नेत्यांना दिलेले होते. आणि मला वाटतं त्याच्याच संदर्भात आता ही पावलं पडताना दिसत आहेत आणि त्या संदर्भातल्या वाटीघाटी आणि चर्चांचं सत्र जे आहे हे आता सुरू झालेलं असावं.